काँग्रेसच्या समर्थनार्थ असलेल्या दलित आदिवासींची नावं जाणीवपूर्वक मतदान याद्यातून वगळली आहेत, राहुल गांधींचा मोठा आरोप. कर्नाटकातील मतचोरीचे दिले पुरावे. महाराष्ट्रातील राजुरा मतदारसंघात 6850 मतं वाढवण्यात आली आहेत. आयोगाला आम्ही सर्व पुरावे दिलेत. निवडणूक आयुक्तांनी एका आठवड्यात डेटा द्यावा, काँग्रेस नेते राहुल गांधींची मागणी. नुसतं नाव लावल्यानं कोणी ब्रँड बनत नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा टोला. भाजप ब्रँड नाही तर ब्रँडी, सावंतांचं प्रत्युत्तर. या ब्रँडीला नशा देखील नाही, संजय राऊतांचा टोला. मराठी महापौरावरून मनसे आणि भाजपमध्ये जुंपली. मुंबईचा महापौर मराठीच होणार, मनसे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांचं वक्तव्य. तर महापौर मराठीच असेल पण महायुतीचा असेल, भाजपचं प्रत्युत्तर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी म्हणून सर्वच ठिकाणी एकत्र लढू असं नाही, शरद पवारांचं वक्तव्य. तर ठाकरे बंधू एकत्र येऊन मुंबईत सत्तेत आल्यास आनंद, पवारांचं विधान. 75 नंतर मी थांबलो नाही, त्यामुळे मोदींना देखील थांबा म्हणू शकत नाही, शरद पवारांचं मोठं वक्तव्य. राजकारणामध्ये सुसंस्कृतपणाचं दर्शन दाखवलं पाहिजे, पवारांचं विधान. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं संभाजीनगरमध्ये मराठा आरक्षण गोलमेज परिषदेचं आयोजन. हैदराबाद गॅजेट आरक्षणाचा प्रश्न सुटणार का यावर होणार चर्चा. हैदराबाद गॅजेटच्या जीआरवर आज मुंबई हायकोर्टात सुनावणी, तर मिळालेली प्रमाणपत्र पाहून उद्या भूमिका स्पष्ट करणार, मनोज जरांगे पाटील यांची भूमिका. ओबीसींच्या प्रश्नावर नागपुरात भुजबळांची बैठक. समता परिषदेच्या बैठकीला सर्व ओबीसी संघटनांची उपस्थित राहण्याचं आवाहन, नागपुरात घेणार मेळावा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या कृत्याची हायकोर्टाकडून गंभीर दखल. इमारती पाडण्याच्या मनपाच्या नोटीस कोणत्या अधिकारानं थांबवल्या, हायकोर्टाचा शिंदेना सवाल. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.